तर नमस्कार मित्रांनो, हो का आपल्या इकडे पाऊस आलाय. हो का, मम्मी पावसातच भांडे घासीत बसली बाबा. मम्मी, पावसात का गं बसलीस हा?
बाडी घासीन म्हणलं भांडे तिकडं, बाडी फोटो काढायली या.
आणि बायडी नाही का इथं भांडे घासायची?
नाही, भांडे घासायला तिकडे फोटो काढायली रोडला.
अगं तू भिजू नको का, दुखणं येईल तुला.
नाही नाही भिजत.
रोडला कुठे गेली? काय करायली तिकडे?
हाय रोडला फोटो काढायली जा.
कोण आहे पावसात फोटो काढीत असतात का रे? हा हो रे. अय बाहेर पावसात फोटो काढीत असतील का?
ही महाग लागली ना माझ्या.
ए, तुला कळत नाही का? गिन्यानाच पता नाही का तुला? पावसात लागलीस फोटो काढाय.
तुला काय करायचंय ना? मी नटल्यावर तर तुला देखतच नाही. आलं का थोबाड घेऊन केला दिसगोडा आमच्या फोटोचा.
दुखणं येईल की. दुखणं येईल की.
दुखणं येईल की करून येऊ दे. तू दवाखान्यात नेणार आहेस का मला?
हा, कोण येत?
कोण नेतंय करून?
जा. जा तिकडे मध्ये घरात भिजशील.
जा करून. भिजू दे मला, भिजायचं. तुला काय करायचंय?
तेव्हा काय असं आहे बघा, नीट बी सांगितलं तरी तिला कळत नाही. तेव्हा का पावसात का म्हणून उभारलीस?
<laughs> मला मजा करू वाटायली या.
तुला घरात जा म्हणाली. घरात जा, उगा पावसात उभारू नको.
पावसाचं बरं मला फोटो काढू दे ना मग. तुला कोण म्हणलं मध्ये मध्ये या म्हणून?
तुझा नाही तोंड धड फोटो काढायसारखं.
हो, राहू दे, स्वतःच लय देख नाही.
स्वतःच लई एक नाही करून दुसऱ्याला आडवं तिडवं बोलतीया. तर मित्रांनो, काही बायडी असं करायला लागली, हिला किती बी सांगितलं तरी हिला कळलं नाही गेले.
हो जा.